श्रोते हो नमस्कार. Aisi Akshare Rasike या कार्यक्रमामध्ये ऐकूया Anuja Barve यांचा ललितबंध पोळपाट की मायाळू रोटीमॅटिक.
आज पुरणपोळ्या करायचा बेत होता आणि भिजवलेली कणिक मुरायला हवी म्हणून तर मी सकाळी 5चा गजर लावून उठले. सख्या मैत्रिणीची लेकनी नातवंड आली होती परदेशातून. त्यांच्यासाठी हा खास घरगुती खाऊचा बेत. ढिम्म बसलेल्या पोळपाटाला हलवून बाहेर काढलं. मंद तापलेल्या तव्यावर पहिली पोळी चढली. तो गुलाबी खमंग दरवळ घराच्या कणाकणात भरायला सुरुवात झाली. झरझर चालणाऱ्या लाटण्याच्या जोडीने मनातल्या विचारांनीही वेग घेतला. खरोखर पोळी पाट यांच्या संसारातला पाट तसा लोकप्रियच. सतत सहकार्य करून मित्रमैत्रिणी जमवणारा. पहा ना, वेगवेगळे ठेपले, पराठे, पापड, साधी पुरी, तिखटपुरी, पुरणपोळी, झालंच तर सांज्याची पोळी, गुळपोळी, सगळ्यातच पाटाचं नेहमीच योगदान असतं. जन्मोजन्मीची वाटावी अशी साथ असलेल्या या जोडीने वर्षानुवर्ष घराला पोटभर आनंद दिलाय, आजही देते आहे. विचारांच्या समांतर वेगामुळे बघता बघता पुरणपोळ्या झाल्यासुद्धा. पुरणपोळ्यांचा तर बेबी पिंक जामानिमा तयार झाला. पोळ्या सुभक्षा डब्यात भरून अस्मादिकांची स्वारी बऱ्यापैकी वेळेत मैत्रिणीकडे पोचली. अरे अनुजा मावशी, एकदम स्टनिंग दिसतीयस, मैत्रिणीच्या लेकीनं रुचानं दिलखुलास स्वागत केलं. आता एवढा वेळ गॅसपाशी काम केलेली, साठी पार केलेली माझ्यासारखी ललना खरं म्हणजे कितीशी स्टनिंग दिसणार आहे. पण नवीन पिढीकडे असा मनाला गुदगुल्या करणारा इंग्रजी शब्दसंच असताना आढळतो आताशा. मावशी, आजीच्या हातची गरम पोळी निवर साजूक तुपाचा आनंद घेण्यात मुलं तल्लीन झालेत. किचनमधलं दृश्य अगदी डोळ्यांनी टिपून घ्यावं असं होतं. घडीच्या पोळीचे पदर मोजत दोन्ही नातवंड जेवणाचा आस्वाद घेत होती आणि आजीच्या चेहऱ्यावर समाधान झळाळत होतं. बस ग अनुजे, या दोघांचं जेवण झालं की मग मी मोकळीच आहे, बाकी सगळा स्वयंपाक तयार आहे. किचनमध्ये बसले होते खरी, पण हॉलमध्ये चाललेलं रुचा आणि तिला भेटायला आलेल्या मैत्रिणीचं बोलणं कानावर येत होतं. रुचा, सगळं सांभाळून तू घरी पोळ्या कुक करू शकतेस तिकडे? पोळ्या कुक करण्याचा हा अगाध प्रश्न ऐकून खरं म्हणजे मी क्षणभर हैराण झाले. छे ग बाई, असाही स्वयंपाक काही माझा आवडता विषय नाही. शिवाय दिवसभर तो कम्प्युटर बडवल्यावर पोळ्या करणं शक्यच होत नाही. मी रोटीमॅटिक घेऊन टाकलाय. कणिक भिजवण्यासाठी लागणारं पाणी, तेल, पोळी किती पातळ हवी ते आणि लागणाऱ्या पोळ्यांची संख्या सगळं ठरवून द्यायचं त्या यंत्राला. पोळ्या आपोआप तयार. पण मुलं मात्र तितकीशी खुश नसतात. रुचा तिच्या मैत्रिणीला आपली व्यथा सांगत होती. मुलं खूप गोड रुचाची. घरगुती पुरणपोळ्यांचं खाऊ तर एकदम आवडला लेकरांना. मैत्रिणीच्या घरून निरोप घेऊन बाहेर पडले तेव्हा मुलांच्या सहवासामुळे माझंही मन अगदी ताजंतवानं होऊन गेलं. परंतु रिक्षात बसले तेव्हा मात्र डोकं विचारात गुंतलं. यंत्राला दिलेल्या आज्ञेवलीनुसार पोळ्यांचं काम पुरं करता येईल हे तर नक्कीच. त्या पोळ्या एकसारख्या व्यासाच्या असतील ह्यातही काही शंका नाही. पण पोळपाटावर प्रेमाने घडी घालून केल्यावर पोळीला सुटलेले मायेचे पदर कसे साधणार ते यंत्र? आजच्या कर्तृत्ववान मुलींनी कम्प्युटर बडवण्याची ही जी प्रगती केली आहे त्यात त्यांच्या आजी आईंनी प्रेमाने बडवलेल्या पोळीपाटाचे योगदान आहेच की. हां, आता भविष्यात पोळीला असे ममतेचे पदर देण्याचा अल्गोरिदम लिहिला जाईलही आणि मायाळू रोटीमॅटिक बाजारात उपलब्ध होईलही कदाचित. ताई, सोसायटीच्या गेटमधून आत घेऊ की कसं? रिक्षावाल्याच्या प्रश्नाने माझ्याच विचारातून मी भानावर आले. खाली उतरले आणि सकाळी पुरणपोळ्यांशी सलगी केलेला पोळपाट आता व्यवस्थित जाग्यावर ठेवायला हवा या विचारातच घराच्या दिशेनं वळले.
पोळपाट की मायाळू रोटीमॅटिक, Anuja Barve यांचा ललितबंध आत्ताच आपण ऐकला Aisi Akshare Rasike या कार्यक्रमामध्ये. या कार्यक्रमाला निर्मिती सहाय्य केलं होतं रत्ना मगरे यांनी आणि सादरकर्त्या होत्या ज्योत्स्ना केतकर. आणि याचबरोबर आजचा कार्यक्रम संपला. पुन्हा भेटूया उद्याच्या भागात. नमस्कार.